मित्रांनो, पहा गोदावरी नदी, गोदावरी नदीची अवस्था काय झालेली आहे. नदीचं पाणी सुकून गेलेलं आहे, नदीला पाण्याचा पुरवठा नाही. आणि पहा आता हे कडक उन्हाळा आहे, कडक उन्हाळ्यामध्ये पाऊस पाऊस पण पडत नाही आणि नांदेड शहरामध्ये सर्वात मोठी समस्या सध्याला निर्माण झालेली आहे पाण्याची टंचाई. नांदेड शहरामध्ये पाण्याचा पुरवठा खंडित झालेला आहे. विष्णुपुरीतून जे पाणी नांदेड शहराला पोहोचते विष्णुपुरीतून, तो पाणी आता पोहोचत नाही. का चार पाच दिवस झालं हे खंडित झालेला आहे पुरवठा काही कारणास्तव. तर लोकांनी पाण्याचा काटकसरीने वापर सर्वात मेन. आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, अकरा ते चार या दरम्यान सध्याला कडक ऊन आहे. तुम्हाला बाहेर निघताना खूप काळजी घ्यायची आहे, कारण की उष्माघात, चक्कर येण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि सध्याला चौवेचाळीस सेहेचाळीस म्हणजे या रेंजमध्ये टेम्परेचर तापमान चालू आहे आणि या तापमानाचा खूप परिणाम वाईट होतो शरीरावर. तर तुम्हाला मी काही टिप्स सांगणार आहे जे तुम्ही सध्याला फॉलो करू शकता. तर त्यामध्ये तुम्हाला खाण्याचं जसं ताजं आणि हलकं अन्न खा, कारण की उन्हाळ्यामध्ये तुम्हाला खाण्याची जसं पोट जे आहे पोटाचे प्रॉब्लेम्स खूप होतात, पचनाचे प्रॉब्लेम्स होतात, त्यामुळे शरीराला पचणारा असं हलकं आणि ताजं अन्न खा आणि शक्यतो जास्त तेलाचे आणि मसाल्याचे पदार्थ तुम्ही खाऊ नका. नंतर तुम्हाला माहित आहे फळ, फळांमध्ये तुम्हाला जेणेकरून द्राक्ष, टरबूज, खरबूज, आंबा यासारखे फळ तुम्ही खाऊ शकता, कारण की रसदार फळ आहेत, जेणेकरून तुमच्या शरीरातील जे पाण्याचं प्रमाण आहे ते ते व्यवस्थित ठेवतील. आणि पिण्यामध्ये तुम्हाला जसं दूध आहे, ताक आहे, दही, लस्सी, लिंबू सरबत आणि भरपूर काही सारे दुसरे पेय असतात ते तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या बॉडी डिहायड्रेट होणार नाही. म्हणजे बॉडी हायड्रेट राहणं आवश्यक आहे. पाणी बॉडीला भेटणं, पाणी शरीरात राहणं खूप महत्वाचं आहे. तर तुम्हाला मग बाहेर कोणत्याही आजाराचा परिणाम होणार नाही. तर मित्रांनो, जसं तुम्ही ऐकलेले आहेत उन्हामुळे काय काय दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतात, तर जाणून घेऊया येथील नांदेड येथील चौफाळ येथील डॉक्टर मादास यांच्याकडून की काय काळजी नागरिकांनी घ्यायला पाहिजे. तर सर,
कालच्या इंडिया गव्हर्नमेंटच्या न्यूजवर सांगितलं सगळ्यात हायेस्ट ऊन नांदेडचं आहे. काय त्यातल्या त्यात तुम्ही अकरा ते चार, अकरा ते पाच म्हणा किंवा चार म्हणा, हे उन्हाच्या बाहेर न निघालेलं बरं.
येस सर,
लय तात्काळ काम, अर्जंट काम राहिलं तर तुम्ही काहीतरी काळजी घेऊन निघालेलं बरं. आणि त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण जास्त घ्या, पाणी जास्त प्या. उन्हात पाणी पिऊ नका, उन्हातून आल्यानंतर एक पाच मिनिटं थांबून पाणी प्या, ते जरुरी आहे. काय आता आमच्या मित्र खूप म्हणजे मेहनतीचं काम करणारे आहेत, त्यांना ऊन ताण काहीच नाही.
येस
असल्याला सांगणं लय जरुरी आहे.
बरोबर,
काय त्यांनी काम करून लगेचच्या लगेच पाणी पितात, पाणी पिलं तर ते दुष्परिणाम होऊ शकतात.
यस, उष्माघात.
आणि रोजचे आपल्या कलेक्टर साहेबाचं क- रोज लेख आहे, रोज एक दिवस काढा नाही. आजच्या पेपरला सुद्धा लेख आहे कलेक्टर साहेबाचा, उन्हाची काळजी काय घ्यायची, त्या पद्धतीने काळजी घ्या.
ते जरुरी.
आपल्या सर्वांची जिंदगी, आपल्या सर्वांचं जीवन, आपल्या आईवडिलांसोबत आपला समाज, देश, सर्व दुनियेसाठी खूप महत्वाचा आहे, अनमोल आहे. तर आपल्या जीवाची काळजी घ्या आणि अं, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, प्रेस बेल आयकन, बाजूचं जे बेल आयकन आहे ते दाबा आणि कॉमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.